नमस्कार संपूर्ण शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवरून मी आता आपल्या पुढे घेऊन आलो आंब्यामधील अतिशय चविष्ट पण कलर फळांचा एकदम पांढरा शुभ्र येईल. हा आहे नाॅम डाॅक माय व्हाईट. एकदम फळ पांढरं शुभ्र येईल आणि अतिशय गोड चविष्ट केशविरहित आणि सीडलेस पातळ कोय असणारं हे झाड आहेत. यास आता ही ऑक्टोबर महिन्या संपत आलाय, नोव्हेंबर चालू झालेले आहेत. 1 नोव्हेंबरची गोष्ट आहे. मी आपल्या पुढे झाडाला येणारे फ्युचर म्हणजे भविष्यात येणारा जे बार येणार त्याविषयी झाडाची मानसिकता ती आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. ही नाॅम डाॅक माय व्हाईट आहे, अतिशय चविष्ट आहे, आपल्या विदर्भातल्या जमिनीत तयार होणारी आहे. हे बघा, याला अंकुरण येणं चालू झालेलं आहे. आतमध्ये शूट्स फ्लॉवरिंगसाठी बर्ड्स मी दाखवण्याच्या मागं हे दाखवतो हे की जी झाडाची क्वालिटी असतं फ्लॉवरिंग येण्याच्या अगोदर ते झाड स्वतःला पहिल्यांदा प्रिपेअर करतं स्टोरेज फूड्स, आणि हे पूर्ण प्रिपेअर झालेलं आहे पुढच्या भविष्यासाठी. तर मित्रांनो, ही नाॅम डाॅक माय व्हाईट आहे. फळ अतिशय पांढरं शुभ्र असते, रससुद्धा अतिशय चविष्ट असते आणि एकदम अट्रॅक्टिव्ह फळ असते. पिकल्यानंतर यातला रससुद्धा पांढरा आहे आणि एकदम बेस्ट सीडलेस आहे, विदर्भातल्या वातावरणात होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं याची जी क्वालिटी आहे ते अतिशय चांगली आहे. फळाचा टेक्स्चर, स्ट्रक्चर सगळं व्यवस्थित आहे आणि फळाचं वजन मिनिमम 600 ते 800 ग्रामपर्यंत येतं. अतिशय चविष्ट असं फळ नाॅम डाॅक माय व्हाईट विदर्भातल्या वातावरणात होतं. याला उष्ण वातावरण पाहिजे असते आणि कुठल्याही जमिनीत तयार होणारं पीक आहे. मुख्यत्वे या व्हरायटीचं खासियत आहे, याला डिसेंबर जानेवारीमध्ये बहार येतोय आणि हे फळ आपल्याला मे महिन्यामध्ये पाहायला मिळेल आणि याची पूर्ण मॅच्युरिटी झाल्यानंतर याची एकदम टेस्ट एकदम बेस्ट आहे. यासाठी आपल्याला ही जर व्हरायटी पाहायची असेल तर आपण क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात सावरी बिडकर या गावात यावं आणि ही सगळी व्हरायटीचं पूर्ण रोज आपल्याला इथे पाहायला मिळेल. क्रांती बायोटेक जागतिक दर्जाचं आहे, विश्वसनीय आहे आणि शेतकऱ्यांपर्यंत तंत्रज्ञान पोहोचवण्यासाठी शेतकऱ्यांना सर्वतो मदत करण्यास क्रांती बायोटेक तयार आहेत. ही व्हरायटी नाॅम डाॅक माय व्हाईट आहे, अतिशय गोड चविष्ट आणि एकदम बेस्ट क्वालिटी. आपण मे महिन्यामध्ये येऊन या झाडावर आपण फळ पाहू शकता. कोणाला लागवड करायची असेल तर त्यांनी त्वरित संपर्क साधा 7350287111.